उद्धवजीकडे आता वाटतं हंबरडा सोडण्यापर्यंत काही राहिलेलं नाही आहे. मला वाटतं शासनानं जवळजवळ 32,000 कोटीचं एक ऐतिहासिक पॅकेज जाहीर केलेलं आहे. इन्फ्रास्ट्रक्चर आहे, पैसे देतो आपण. NDRFचे नॉर्म 2 हेक्टर जे होते आपण 3 हेक्टर केले. रब्बीच्या हंगामाच्या करता पूरतरण 10,000 रुपये हेक्टर जाहीर केले आहेत. ज्या विहिरी पावसात वाहून गेल्या, ओढ्या नाल्याने पुरामुळं, यापूर्वी तशी देणे मदत करण्याची पद्धत नव्हती, ती आपण देतोय. मग जमीन खरडून गेल्यानंतर त्याचंही दुरुस्ती करण्यासाठी मला वाटतं 3 लाखापर्यंत आपण 3.5 लाखापर्यंत मदत करतोय. मला वाटतं त्या दृष्टीने सरकारने आता जे पाऊल टाकलेलं आहे, मला वाटतं या सगळ्या दृष्टीने सरकार अतिशय संवेदनशील आहे आणि अजूनही काही नुसतं पॅकेज जाहीर करून सरकार थांबलं नाही आहे. ज्या ज्या भागामध्ये जास्त पाऊस झाला आहे, बऱ्याच ठिकाणी काय आहे पाऊस कमी आहे, पण कधी कधी आलेल्या पुरांमुळे मोठं नुकसान झालं आहे. सीनेच्या कडेला जे सीने पात्राच्या कडेला जे प्रचंड नुकसान झालं आहे, कारण सीना नदीची एवढी क्षमताच नव्हती पाणी वाहून नेण्याची. ज्या पद्धतीने सीनेला 20,000 क्युसेक्सचं पाणी क्षमता नव्हती वाहून नेण्याची, ते 2-2 लाख क्युसेक्स पाणी आलं. आता त्याचा एकूण इम्पॅक्ट किती मोठा असणार आहे. असं आता पाथर्डी शेवगावमध्ये आपल्या जिल्ह्यापुरतं बोलतो मी. आता करंजीला पाऊस कमी होता, पण आलेल्या वरच्या डोंगरातून पुरामुळं करंजी असेल किंवा कासरपिंपळा गाव असेल तर पाऊसच नव्हता, पण तिथे गाव पाण्याने भरलं आहे, लोक तिथं बोटीने बाहेर काढावं लागली. अशा अनेक बाबी आहेत की ज्याच्यामध्ये आम्ही शासन म्हणून कोणी त्यातून सुटणार नाही. आता हे प्राथमिक अंदाज आहे, आणखीन याच्यात मला वाटतं सरकार वाढ करणार आहे. काही एंड ऑफ the story नाही की आता 32,000 कोटी दिले म्हणजे आज संपलेलं आहे. आम्ही नेहमीच आता जशी माहिती पुढे येईल आणखीन, कारण बऱ्याच भागामध्ये अजून लोकांना जाता येत नाही, तर त्या ड्रोनचा वापर करा आपण सूचना दिलेल्या आहेत. मला वाटतं झाल्यानंतर आपोआप होईल. आता शेवटी आता निवडणुका जेव्हा जवळ आलेल्या आहेत त्यासाठी आंबाडे फोडून राहिले आहेत. मला वाटतं याच्या पलीकडे काही त्यांना कोणी घास घालणार नाही, त्यामुळं त्यांनी आता ओरडणं बंद केलं पाहिजे, सरकारला आपलं काम करून दिलं पाहिजे, असं माझं त्यांना आव्हान आहे. आता संग्राम आमदार आहे, दुसऱ्यांदा निवडून आला आहे, मला वाटतं त्याच्यात त्यांना संग्रामला आता त्यांना त्यांची जबाबदारी समजते. आता मला वाटतं हिंदुत्वाचा पुरस्कार करण्यात त्यांनी ठरवलेलं दिसतंय, ते स्वागतच आहे. पण आणखीन त्याच्या मनात काय मी अजून बोललेलं नाही आहे, पण निश्चित चर्चा करेल. नाही, प्रवेश अविरतपणे चालूच आहे. आता आमच्यासमोर प्रश्न आहे की ही जी आता जो लोंढे येत आहेत याच्यातून सगळे हौशे नवशे येऊ नये, त्यामुळं आता पवार गटाकडे आता सगळे हौशे राहिलेले आहेत. आता जे क्षमता राहिली, लोकांना माहीत झालं आता या पार्टीत थांबण्यात अर्थ नाही आहे, हे संपलेलं काम आहे, अखेरची घरघर आहे, निवृत्तीकडे वाटचाल चालू आहे. त्यामुळे आता लोक आपलं भविष्य शोधत आहेत आणि सगळ्यांना माहिती आहे भाजपशिवाय भविष्य नाही आहे. निश्चितपणे चांगल्या लोकांचं आम्ही स्वागत करू, अजूनही जे मंडळी येतील त्यांचंही स्वागत करू.